शिंदखेडा तालुकाना अधिकारीसना हलगर्जीपणामुळे एक तरुणना वयना अपघाती मृत्यू. स्थानिक ग्रामस्थसनी कार्यालयना बाहेर टकलं करीसनी निषेध व्यक्त कर. माहिती अनुसार शिंदखेडा तालुकाना तापी नदीना पूलवर थई अवजड वाहनसले प्रवाससाठे, वाहतूकसाठे प्रतिबंधित करेल शे. त्यानामुळे त्या ज्या वाहन शेत त्या दभाशी ते सुकवद मार्ग थई प्रवास करी राहणार. त्यानामुळे रस्तानी जी अवस्था आहे खूप दुरवस्था होई जायेल शे. रस्तानी हालत जागा जागासवर बाभूळ होई जायले, जागा जागासवर काटेरी बाभूळ होई जायले. त्यानामुळे रस्तानी मोठा प्रमाणमा दुरवस्था होईल शे आणि जागा जागावर काटेरी झुडपा वाढी जायले. त्यानामुळे संदीप पाटील या निष्पाप तरुणना अपघाती मृत्यू होई ग्या. अधिकारी दुर्लक्ष करी राहणार म्हणीसनी स्थानिक ग्रामस्थसनी बांधकाम समितीना कार्यालय बाहेर टकलं करीसनी निषेध व्यक्त कर. पालकमंत्री जयकुमार रावल यासले सुद्धा आवेदनपत्र दिसने काटेरी झुडपा, काटेरी बाभुई काढासाठी आवेदनपत्र दिलं होतं, तरी सुद्धा कोणताच प्रकारना निर्णय नाही होणार, कोणताच प्रकारना निकाल नाही लागणं, ध्यान नाही दिली. मग काय होईनं की एक जो निष्पाप तरुण होता त्यानं अपघाती मृत्यू होई गे. खूप दुःखद घटना होईनी. म्हणीसनी अधिकारीसले उठाडासाठी, असा अधिकारीसले जागा करासाठी ग्रामस्थसनी दबाशी गावना ज्या सरपंच आहेत तेना प्रतिनिधी जे आहेत विकास पाटील, सागर पाटील यासनी सामाजिक बांधकाम विभागनं कार्यालयना बाहेर टकलं करीसनी विरोध व्यक्त करा.